बँकांमध्ये एखादा छोटा उद्योजक गेल्यानंतर त्याला असं नेहमी असं वाटतं की बँका खूप कागदपत्र मागत असतात, KYC document असतील, तुमचं बॅलन्स शीट असेल, हे असेल, ते असेल. त्यामुळे इतके सगळे कागदपत्रांना तो वैतागतो आणि त्याला लोन लवकर पाहिजे असतं. पण याच्या पाठीमागे बँकाचा एकच उद्देश असतो, तुम्ही ज्या गोष्टीकरता कर्ज मागितलेलं आहे त्याच गोष्टीकरता ते वापरलं पाहिजे एक, आणि दुसरं त्या कर्जाचं तुम्हाला डायव्हर्सिफिकेशन नाही झालं पाहिजे. त्यामुळं तुम्हाला एक शरीर आर्थिक शिस्त ही असणं खूप म्हणजे क्रमप्राप्त आहे. आणि आर्थिक शिस्त आहेत का नाही हे तुमच्या डॉक्युमेंटेशनवरून बँका ओळखत असतात. त्यामुळे बऱ्याच वेळेला अनेक ठिकाणी एखादं लाईट बिल देखील असतं, ते 2-2 महिन्याचं भरलेलं नसतं. आणि मग तुम्हाला विचारलं तर सांगितलं आता ते आम्ही भरू, पण जिथं लाईट बिल पण कधीही एका महिन्याच्या लाईट बिलमध्ये मागच्या महिन्याची जर बॅलन्स कॅरी फॉरवर्ड नसेल तर त्याला त्यांच्या दृष्टीने 20 पैकी 20 मार्क आहेत. इतकं ते जबरदस्त आहे. का तर जो मनुष्य लाईट बिल देखील एक महिना देखील उशिरा भरत नाही, त्याचं शरीर, त्याची बॉडी फिनान्शियल डिसिप्लिनला हॅबिच्युअल आहे. अशा प्रकारे त्यांचं एक ऑब्झर्वेशन असतं. त्यामुळे बऱ्याच वेळेला तुम्हाला कळत नाही, तुम्हाला इन्कम टॅक्स रिटर्न असतं ते वेळच्या वेळी जर भरलेले असतील तर बऱ्याच वेळेला असं आढळतं की एकाच वर्षाला मागचे 4 वर्षाचे इन्कम टॅक्स रिटर्न भरलेले असतात आणि तुम्हाला एकच माहिती असतं की मी 4 वर्षाचे इन्कम टॅक्स रिटर्न भरलेले आहेत, 500 रुपये, 1000 रुपये, 2000 रुपये. पण बँकांना तसं नको असतं. बँकांना वेळच्या वेळी तो रिटर्न भरला पाहिजे. म्हणजे तुम्हाला वेळच्या वेळी जे जे कामं वेळच्या वेळी करायची आहेत ती जर तुम्ही करत असाल, तुमचे डेटर्स असतील, हे यांचे 90 दिवसांनी तुम्ही पे ऑफ करत असाल तर 90व्या दिवशी तुम्हाला ते डेटर्स त्याच्या आतमध्ये तुम्हाला बिले लागतील. ही जी फिनान्शियल डिसिप्लिन आहेत या बँका नेहमी चेक करत असतात. बऱ्याच वेळेला आपल्याला आढळतं की वर्किंग कॅपिटल आपल्याकडे आहे म्हणून मुलाच्या वाढदिवसाला अनेक वेळेला आपण बँकेला न विचारता कार घेतो आणि कार घेतो, दुसऱ्या दिवशी वाढदिवस असतो, आदल्या दिवशी तुमच्या खात्यामध्ये पैसे असतात, परंतु त्यावेळी ते डायव्हर्सिफिकेशन होतं. अशा वेळी बँक मात्र सावध होते आणि बँक त्यांना सांगते तुम्ही त्या कर्जाकरता टर्म लोन वेगळं घेतलं पाहिजे होतं कारसाठी, तुम्ही जो बिझनेसला पैसा दिला आहे तो दुसरीकडे वापरता कामा नये. त्यामुळे तुमच्या खात्यावर बँकेचं लक्ष असतं. अनेक वेळेला काय तर साडीच्या दुकानदाराला 10,000चा चेक दिला जातो, रुपये 10,000चा प्रश्न नाही, पण तुमच्यामध्ये ती या गोष्टीकरता कर्ज दिले, व्यापाराकरता, बिझनेस करता, त्याचं डायव्हर्सिफिकेशन करायची वृत्ती आहे, त्यामुळं ती बँकेला नको असते. त्यामुळे बँका क्षणोक्षणीला तुमचं बॅलन्स शीट मागत असते, तुमचं इन्स्पेक्शन करते. याचा पाठीमाग उद्देश एकच असतो की तुम्हाला जर आर्थिक शिस्त असेल तर बँक एकदम खुश असते. बँकेला लोन द्यायला काही म्हणजे अवघड नाही. बँकमध्ये प्रत्येक गोष्टीसाठी तुम्ही वेगळं लोन घ्या, त्याच्याकरता तुम्ही वेगळं कार पाहिजे असेल तर कारचं लोन घ्या, परत 5 वर्षामध्ये त्याचं रिपेमेंट शेड्यूल असतं, त्या रिपेमेंटमध्ये बसता, कारण तुमच्या उत्पन्नामध्ये त्या रिपेमेंटमध्ये ते बसलं पाहिजे. बँक नेहमी बघत असते की तुमचं मंथली बजेटेड होमली एक्सपेन्सेस किती आहे आणि ते मंथली बजेटेड होमली एक्सपेन्सेसच्या व्यतिरिक्त 1/3 पोर्शन, तुमच्या उत्पन्नाचा 1/3 पोर्शन हा त्या रिपेमेंटला गेला पाहिजे. 2/3 हा तुमच्या फॅमिली एक्सपेन्सेस करता राहिलाच पाहिजे.
त्यामुळे बँक छोट्या छोट्या गोष्टी बघत असते. ते कर्जदाराला बऱ्याच वेळेला ते असं वाटतं की बँक आपली हॅरेसमेंट करते, पण फ्युचरमध्ये त्या कर्जदाराच्या भविष्या करता ते योग्य असतं. बऱ्याच वेळेला लोक असं म्हणतात, मी हा हप्ता सहज भरू शकतो, मी हा हप्ता सहज भरतो. पण नाही, 100पैकी फक्त 33 रुपये, 100रातले 33 रुपये फक्त रिपेमेंटला आलं पाहिजे. हा एक बँकांचा एक फॉर्म्युला येतो. त्यामुळं बाकीचे पैसे 66 रुपये तुमच्या मंथली बजेटेड होमली एक्सपेन्स करता रिझर्व ठेवलेच पाहिजेत. तुम्ही काही जरी म्हटला तरी बँकेने अँटिसिपेट केलेलं असतं. तुमचं आजारपण, तुमचं विंडफॉल, एक जे एक्सपेन्सेस असतात, सडन आलेले म्हणजे एक्सपेन्सेस असतात. मग या सगळ्या गोष्टीचा विचार बँका म्हणजे करत असतात. त्यामुळे तुमच्या शरीराला डिसिप्लिन किती आहे, फिनान्शियल डिसिप्लिन कशी आहे, आर्थिक शिस्त, याच्यावर बँकेचा जोर खूप असतो. आणि त्याच्यासाठी ते संपूर्ण डॉक्युमेंटेशन, KYC वगैरे, कारण का KYCमध्ये आता एखादा तुमच्या खात्यामध्ये एकदम जर एक 50 लाख रुपये म्हणजे आले तर बँकेला ते FIUला कळवावे लागतात. फिनान्शियल इंटेलिजन्स युनिट त्याला म्हणतो. 50 लाख रुपये आले कुठून? मग तुम्हाला बँक सोर्स विचारते. तुम्ही म्हणता माझा पैसा, तुम्ही सोर्स का विचारता? पण एखादा फ्लॅट विकला असेल तर बँक ते जेन्युअन सोर्स ते सर्टिफाय करते. नाहीतर बँकेला दर महिन्याला एक फिनान्शियल इंटेलिजन्स युनिट आहे दिल्लीला आहे, त्याच्याकडे आम्हाला रिपोर्ट पाठवायला लागतो. त्याला सस्पिशियस ट्रान्झॅक्शन रिपोर्ट असं म्हटलं जातं, STR म्हटलं जातं. एक कॅश ट्रान्झॅक्शन रिपोर्ट नावाचा एक दुसरा रिपोर्ट असतो, एक CTR. यामध्ये तुमचं एकदम जर मोठ्या प्रमाणावर कॅश भरली किंवा मोठ्या प्रमाणावर कॅश विड्रॉ केली तरी देखील ते तुम्हाला कळवावं लागतं. आणि तिथनं हे FIU भारतातल्या जेवढ्या एजन्सी आहेत, इन्कम टॅक्स असेल, ED असेल, तुमचं या सगळ्या लोकांना ती माहिती पुरवत असतात आणि त्या एजन्स्या त्यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे तुमच्याकडनं ते चेकिंग करत असतात. त्यामुळे राष्ट्रविरोधी कृत्य असेल, इलिगल ॲक्टिव्हिटी असेल, हा इलिगल ॲक्टिव्हिटीचा पैसा आला आहे का, हे संपूर्ण यंत्रणा जी आहे आपल्याला ते दिसत नाही, पण बँकेला मात्र ते क्रमप्राप्त असतं. त्यामुळे सगळ्या गोष्टीचा जो काही तुम्हाला त्रास होतो हा त्रास फक्त आणि फक्त तुम्हाला आर्थिक शिस्त लावण्याच्या दृष्टिकोनात नव्हतो. या पॉझिटिव्ह विचाराने आपण या त्रासाकडे बघितला तर कुठल्याही उद्योजकाला तो त्रास वाटणार नाही असं मला वाटतं.